नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणाविषयी आपण बघणार आहे. मी दरवेळेस व्हिडिओ अपलोड करत असते की पारायण कसं करायचं, काय नियम आहे आणि तुम्ही त्या दिवशी काय खायला पाहिजे काय नाही. तर आज परत पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी गुरुचरित्र पारायणविषयी व्हिडिओ घेऊन आली आहे. आता 14 डिसेंबरला दत्त महाराजांची जयंती आहे. खूप जणांचे प्रश्न आहे की एक पारायण आम्हाला करायचं, एक पारायण म्हणजे 7 दिवसाचा सप्ताह, आपल्याला एक पारायण 7 दिवसामध्ये कंप्लीट करायचं आहे आणि याची जी सांगता येणार आहे ती 14 तारखेला आली पाहिजे, म्हणजे 14 डिसेंबर दत्त महाराजांच्या जयंतीच्या दिवशी. आता आपली कोणतीही इच्छा असो, खूप जण म्हणतात घरामध्ये दोष दूर होत नाही, घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे, संतान होत नाही आहे, जर संतान असेल तर त्याच्यामध्ये आम्हाला संतांचं व्यवस्थित सुख नाही आहे, नवरा बायकोमध्ये अनबन आहे, घरामध्ये असं म्हणा की खूप अशा बाधा आहे की असं वाटतं कोणी काही केलं आहे का. तर दत्त महाराजांचं नाव घेताच अशा गोष्टी सगळ्या दूर चालल्या जातात. मग आपल्याला आता एक काम करायचं आहे. दत्त महाराजांची जी जयंती येत आहे 14 तारखेला, 14 डिसेंबरला, तर 8 तारखेपासनं, 8 डिसेंबरपासनं तर 14 डिसेंबरपर्यंत 7 दिवसाचं एक पारायण आपल्याला करायचं आहे. जसा रविवार दिवस होतो 8 तारखेचा, त्याच्या एक दिवस आधी आपल्याला गाईला नैवेद्य लावायचा आहे. आपल्या घरची एक चपाती घ्यायची, त्याच्यावर तूप लावायचं आणि थोडं तेल असेल तर तेल ठेवू शकता, गूळ हे गाय मातेला तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर ज्या दिवशी पारायण आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून तुमच्या देवघरामध्येच तुम्ही ही पूजा मांडू शकता. छोटा कळस, पारायण तिथे दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर महाराजांची, श्री SwamiSamarth महाराजांची चालेल, ती नसेल तर सुपारीच्या प्रतीकमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. आता जो व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीने भरपूर काळजी घ्यायची असते. जसं याच्यामध्ये नियमावली दिलेली आहे, पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, आणि ब्रह्मचारी पालन करायचं आहे. आपल्याला झोपायचं आहे चटईवरती घरी आपल्या, आणि आपण जेव्हाही पारायण करणार आहे जो टाईम राहणार आहे, एक तर तुम्ही सकाळचा ठेवा, एक तर संध्याकाळचा ठेवा, आणि दुपारी 12 ते 12:30च्या मध्ये कोणतीही सेवा पावन होत नाही, त्या टाईमला काहीच करायचं नाही. तुम्ही पारायण जेव्हा करता तर एक टाईम 7 दिवस तुमचा असला पाहिजे. वाटेल तर तुम्ही एक टाईमच जेवण करा, दुपारी फळं वगैरे घेऊ शकता, पण 7 दिवस जेवणामध्ये लसण कांदा नसावा. त्याचाच नैवेद्य तुम्हाला रोज तिथं देवघरामध्ये जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे तिथे दाखवायचा. पिवळ्या कलरची फुलं मिळत असतील तर खूप चांगली, तुम्ही पण पिवळ्या कलरचं या पांढऱ्या कलरचं वस्त्र धारण करून पारायण करायचं आहे. पारायण सुरू ज्या दिवशी करणार आहे त्या दिवशी आधी गणपतीची पूजा, गणपती बाप्पा विघ्नहर्ता, सेकंड तुमची कुलस्वामिनी पित्रच, त्यानंतर तुम्ही दत्त महाराजांचं स्मरण करत 11 वेळा ओम द्रा दत्तात्रय नमः 11 वेळा म्हणायचं. नंतर पारायणाला सुरुवात करायची आणि हे पारायण असंच बंद करून तुम्हाला तिथेच समोर ठेवायचं आहे. 7 दिवस लगातार तुम्हाला या प्रकारे करायचं आहे. होत असेल तर मुखामधनं शब्द वाईट काढू नका, कोणाचीही मदत करा. खूप जणांचं असं होतं की पारायण करताना घरात कोणाची डिलिव्हरी होतं या कोणी अचानक मरण पावतं, घरच्या लेडीजचे पिरियड्स येतात, तर काय करावं, ते राहू द्यायचं.
पूर्ण त्याला घडी मारायची, माफी मागायची आणि ठेवून द्यायचं. नंतर जेव्हा तुमचं सुतक वगैरे जे असेल ते फिटेल, त्यानंतर तुम्ही जे म्हटलेलं आहे की मला हे एक पारायण करायचं होतं ते कंप्लीट करायचं. काही घाबरण्याची गरज नाही. फक्त बिना कांदा आणि लसूणचं जेवण तुम्हीही करायचं, तोच नैवेद्य. ज्या दिवशी सांगता येतं त्या दिवशी 14 तारखेला पुरणाचा नैवेद्य, बेसनाचे लाडू आणि तुम्ही जे दक्षिणा ठेवणार आहे पहिल्या दिवशी 11-51 रुपये दक्षिणा ठेवा. ती दक्षिणा कोणत्या मंदिरामध्ये जाऊन द्या या ब्राह्मणांना द्या. तुम्हाला वाटत असेल तर छोट्या मुलांना जेवण द्या, एक जोडपं सुहागन त्यांना तुम्ही घरी बोलवू शकता जेवण करायला. या 7 दिवसामध्ये जर कुत्रे दिसत असतील रस्त्याने तर त्यांना काहीतरी खाऊ घाला. या प्रकारे आपल्याला एक पारायण करायचं आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते की तुम्ही या पुस्तकांमध्ये, ग्रंथांमध्येच वाचा, याच्यामध्ये नियमावली दिलेली असते. जसं होईल तशा प्रकारे जेव्हा आपण अध्यात्म करतो तर आपल्याला फळ मिळत असतं. आणि बघा, दत्त महाराजांचं जेव्हाही पारायण केलं जातं थोडे नियम कडक असतात. तुम्ही नियमानुसार चालले तेव्हाच ईश्वर तुम्हाला फळ देणार ना. म्हणून सांगते की नियमाने करा, खूप चांगले रिझल्ट येतील. आणि आपल्या चॅनलला आणखीन व्हिडिओ आहे, गुरुचरित्र पारायण कसं करावं, 11 पारायण, कोणी म्हणतं 21 आम्हाला करायचे, याविषयी पण माहिती आहे. पण या व्हिडिओमध्ये मी एकाच पारायणाविषयी आपल्या सर्वांसोबत बोलली आहे. लेडीज जेंट्स कोणीही हे पारायण करू शकतं, फक्त नियमाने करा. धन्यवाद.